जेव्हा आपण देवावर प्रेम करायला लागतो, प्रेम करायला लागतो, आपण म्हणतो ना, मन के लगी से दिल के लगी से दिल लगानी न करना, वरना दिल लगाने की कोशिश न करना. तर आपण काय केलं, आपण अगदी भगवंताच्या ठिकाणी लावलं, मन लावलं, दिल लावलं तिथे. आणि मग कसं होतं, संतांची अवस्था कशी होते बघा. आणि मग संत म्हणायला लागतात, जनाबाई काय म्हणते बघा, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, धरीला पंढरीचा चोर, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, शब्दे केली जवा जोडे, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडे, सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकुळती आला, विठ्ठल काकुळती आला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला, जीवे न सोडी मी तुला, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. कसं कसं संतांची काय कमाल असते बघा. म्हणजे ह्या पंढरीच्या चोराला धरायला आणि काय करतात ते, सोहम शब्दाचा मारा करतात बघा. सोहम सोहम सोहम, म्हणजे जसं म्हटलंय ना, हिनी म्हटलं की नाही, जन्मभरीच्या श्वासा इतके वेचियले हरिनाम, विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. म्हणजे संपूर्ण आयुष्यभर जे श्वास केलं त्याच्याच नावाने केलं. आणि अशा पद्धतीने देवाला विकत घेतात, विकत घेतात बघा. म्हणजे काय प्रेम असतं बघा. म्हणजे जेव्हा आपण भक्त होतो ना, म्हणजे ही मजा आहे ना, ही फक्तच अनुभवू शकतो. म्हणून नारद भक्ती सूत्रामधले पण एक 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 जे आपण सूत्र ऐकतो ना, काय मजा येते, काय आणि हा प्रेमाचा उल्हास, प्रेमाचा उल्हास. आता बघा, जसं आता हे जनाबाईंनी म्हटलं की नाही, पंढरीचा चोर त्यांनी धरलेला आहे आणि हृदयबंदी खाना केला. कोंबलं कुठे त्याला, हृदयात धरलंय त्याला.
कळलं ना? म्हणून आपण म्हणतो ना, दिल की लगी से. आता हे हृदयात कोंबलं त्याला, विठ्ठलाला हृदयात धरून ठेवलेलं आहे. हृदय बंदी खाना केला आणि आत विठ्ठल कोंडीला. आता बघा, हे असं प्रेम आपण अनुभवायला लागतो कधी, जेव्हा आपण सतत त्याचंच अनुसंधान ठेवतो. आता गोपींची पण मजा बघा ना, काय गोपी काय म्हणतात बघा. गोपीचा कसं त्या म्हणतात बघा, मधुकर मधुकर श्याम हमारे चोर, क्या हा, मधुकर श्याम हमारे चोर, मन हर लियो मारुती माधुरी मूर्ती, निरख नयन की कोर. कसं म्हटलंय बघा. म्हणजे त्याने काय केलं, हा मधुकर जो आहे ना, श्याम आहे, कसा आहे, मधुकर आहे, चोर आहे, चोर, हमारा चोर आहे. आता मधुकर कसा, आता मधुकर म्हणजे आपल्याला माहित आहे, मधुकर म्हणजे भुंगा. काय करतो, फुलांमध्ये जाऊन फक्त मधु गोळा करतो. कळलं ना? मग त्याचप्रमाणे हा जो चोर आहे ना, आम्ही सगळी फुलं आहोत, आम्ही सगळी फुलं आहोत, आणि आमच्यामधून ह्यांनी सगळ्यांनी मधु गोळा केलेला आहे. कशा पद्धतीने म्हटलंय बघा. आणि हा चोर आहे, चोर. आणि ह्याने आमचं मन हरण घेतलेलं आहे, हरण करूनच घेतलेलं आहे. कळलं ना? आणि पुन्हा मग श्रीकृष्णांनी कशी मजा केली होती बघा. त्यांनी काय केलं, उद्धवाला पाठवलं. जेव्हा श्रीकृष्ण ब्रज सोडून मथुरेला आले तेव्हा सगळे तिकडे गोपी शोकाकुल झाल्या ना. मग आता ह्यांना सांत्वन कसं करायचं, म्हणून त्यांनी सांगितलं, उद्धवाला सांगितलं, अरे उद्धवा, तू एक काम कर, तू आता जा आणि या सगळ्या ज्या गोपी आहेत ना त्यांना समजाव त्यांना. कळलं ना? त्यांचं हे दूर कर, ते आता एकदम माझ्याने एकदम कासावीस झालेले आहेत. कळलं ना? तर त्यांचं दूर कर, त्यांना जरा ज्ञानदृष्टी दे तुझी. असं जेव्हा सांगतायत <laughs> तेव्हा मग उद्धव येतो आणि त्यांना सांगायला लागतो, परमेश्वर कसा आहे, सगळ्यांमध्ये तो मौजूद आहे वगैरे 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 सगळ्या गोष्टी सांगायला लागतो. आणि त्यामुळे तुम्ही काय आला, तुम्ही सगळ्यांमध्ये त्याला बघायला शिका. मग आता ह्या गोपी काय म्हणतात, उद्धव मन एक भय दस बीस. अरे उद्धव, मन एकच आहे रे, काय 10-20 नाही आहेत. एक होता, एक मन होतं ना, एक होतो सो गयो श्याम संग. एक जे मन होतं ना ते श्याम संघाबरोबर निघूनच गेलेलं आहे, आता मनच उरलेलं नाहीये. म्हणजे आता आम्ही सगळं जे आहोत ना, हे आम्ही नुसतेच आहोत, फक्त शरीराने दिसतोय, पण आमचं जे मन आहे ना ते श्यामाबरोबर निघून गेलेलं आहे. म्हणजे त्या किती तन्मय झाल्या होत्या बघा भगवंताबरोबर. कळलं की नाही? म्हणजे हे असं प्रेम आपल्याला करता आलं पाहिजे, प्रेम करता आलं पाहिजे. आणि हे जेव्हा आपल्याला हे कधी होतं बघा, जेव्हा म्हण अन्याश्रयाणाम त्यागा, अनन्यता. आपण जेव्हा भगवंताबरोबर अनन्य होतो, अनन्य होतो. आणि अनन्यतेचं उदाहरण आपण पाहिलं, द्रौपदी.
तिने पाहिलं जेव्हा तिचं ते चीरहरण प्रसंग, आणि मग काय सगळे होते, कोणी एकाचा उपयोग होत नाही, सगळे बसलेले आहेत अशा मानाखाली घालून. आणि मग तिने सगळे आश्रय संपले आणि आता एकमेव भगवंत आहे, बस तो एकच आश्रय आहे. आणि मग त्याच्या नावाने तिने धावा केला, सुरू केला. अरे धाव आता धाव. आणि त्यावेळेला भगवान तिथे प्रकट झाला. काय अंबर अवतार होऊन, वस्त्र वस्त्र अंबर अवतार होऊन प्रकट झाला. तर आपल्याला काय करायचंय? आपल्याला भक्ती करायची, भक्ती करायची. माझे काळे सिद्धेश्वर महाराज तर माझ्या बरोबरच आहे, त्याबद्दल बोध नाही, पण त्यांनी केलेला बोध जो आहे, म्हणून काय आपण काय म्हटलं, इष्टदेवता पूजन करण्यापेक्षा विश्वदेवता पूजन करायला शिकूया आपण. म्हणजे माझे काळे सिद्धेश्वर महाराज या संपूर्ण विश्वामध्ये प्रकट झालेत, विश्वरूपाने त्यांनाच मी पाहतोय. आणि या संपूर्ण विश्वाचा आपण लय करायला शिकला पाहिजे, दृश्याचा लय करायला शिकले. बघा समोर लाकडं आहेत, मग याचा लाकडाचा लय, ही खुर्ची आहे बघा, खुर्ची टेबल, त्याचा लय कसं करायचं? आपण लाकडाकडे गेलो, त्याचा खुर्चीचा लय करून लाकूड का पाहिलं, लाकडाचा लय करून आपण त्यामध्ये अणु परमाणू पाहायला शिकलं पाहिजे आणि फक्त स्पेस राहिली पाहिजे बस. वेदांताने हेच आपल्याला शिकवलेलं आहे. तेव्हा परमोच्च भक्तीचं स्थान म्हणजे, म्हणून म्हटलं ना, मोक्ष हेतू सामग्र्या भक्ती एव गरीयसी. आणि जेव्हा आपण वास्तविक खरी भक्ती करायला लागतो तेव्हा आपण देवाला चोर म्हणून पकडू पण शकतो आणि चोर म्हणू पण शकतो, जे जनाबाईने केलेलं आहे. आणि प्रत्येक संतांचा हाच भाव असतो. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर.